1665 मध्ये झालेल्या पुरंदर तहामध्ये जे 23 गड मुघलांना दिले होते ते बहुतेक गड उत्तर कोकण आणि मावळ भागातील होते आणि त्यातच माणिकगडाचा उल्लेख सुद्धा आहे. गिरिदुर्ग प्रकारातील माणिकगड पनवेल वाशिवलीमध्ये वसला आहे आणि याची उंची 1900 फूट इतकी आहे. चला तर मग बघूया माणिकगडचा प्रवास. तुम्ही जर माणिकगडाचा प्लॅन मुंबईवरून करताय तर तुम्हाला जवळचा रेल्वे स्टेशन पनवेल गाठायचं आहे आणि पनवेलवरून वाशिवलीसाठी बस पकडायची आहे. वाशिवलीसाठी सेपरेट बस पनवेलवरून सुटतात आणि वाशिवलीला उतरल्यानंतर तुम्हाला दोन पर्याय असतील, एक वडगाववरून आणि एक वाशिवली ठाकूरवाडीवरून. जर तुम्ही वडगाववरून गेलात तर तुम्हाला वडगावला जाण्यासाठी रिक्षा करावी लागेल आणि जर तुमच्याकडे बाईक असेल तर तुमचा रोड अजूनच सोपा होईल. वाशिवलीवरून ठाकूरवाडी हे 1.5 ते 2 किलोमीटरचं अंतर आहे आणि ठाकूरवाडीवरून कातकरवाडीला जायला 5 ते 6 किलोमीटर अंतर आहे. आणि तिकडून मग सुरू होतं खरं ट्रेक. कातकरवाडीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला गडाचा माथा दिसेल. किल्ला तसं दिसतो एकदम जवळ, पण त्या किल्ल्याला पूर्ण घेरा मारून जावं लागतं. कदाचित म्हणूनच या किल्ल्याला घेरा किल्ला सुद्धा म्हणतात. गडाच्या पायथ्यापर्यंत मोठ्या पठारावरून सरळ वाट आहे. आम्ही हा ट्रेक पावसातच केला, त्यामुळे पायथ्याला जाईपर्यंत पाण्याचे खूप सारे प्रवाह बघायला मिळाले आणि त्याचा आनंद सुद्धा आम्ही घेतला. पश्चिम किनारपट्टीवरील मावळ प्रदेशातील होणाऱ्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी हा गड उपयोगात होता. तुम्ही चालत येता येता तुम्हाला खूप सारे छोटे छोटे पाण्याचे प्रवाह तर बघायला मिळतात, पण त्यात काही ठिकाणी चुकायला सुद्धा होतं. पण वाटेवर एकावर एक दगड ठेवलेले आहेत, ते बघून तुम्ही न चुकता बरोबर वाटेने जाऊ शकता. थोडा वेळ आपण सरळ चालत राहिल्यानंतर मारुतीरायाच्या मंदिरापर्यंत येऊन पोहोचतो आणि इथपर्यंत यायला वाट एकदम सोपी आहे. इथपर्यंत कोणीही येऊ शकतो.
खरी कसरत तर इथूनच सुरू होते आणि ही वाट आपल्याला कातकरवाडीतून गडाचा माथा दिसतो त्याच्या पूर्ण विरुद्ध बाजूला आहे आणि हीच वाट माणिकगडाच्या मुख्य डोंगराला पकडून चालते. मित्रांनो, तुम्ही जर नवीन ट्रेकर आहात आणि माणिकगडाचा प्लॅन करत असाल तर थोडं कठीण जाऊ शकतं तुम्हाला हा ट्रेक. तुम्ही कराल पण थोडा वेळ लागेल, बस इतकंच, कारण ही वाट थोडी मोठी आहे आणि वेळ लागतो. मारुती मंदिराच्या इथून आपण जवळजवळ 1 ते 1.5 तास चालत आल्यानंतर प्रवेशद्वारापर्यंत येऊन पोहोचतो. आणि तिथं पाण्याचं एक टाकं सुद्धा आहे. तिथून गडाचा माथा पण दिसतो. तिथून 15 ते 20 मिनिट चालल्यानंतर आपण गडावर पोहोचतो. गडावर गेल्यानंतर तुम्हाला समोरच चुन्याच्या घाण्याची जागा दिसते आणि त्याच्या थोडं पुढे तुम्हाला तिथूनच एक दगडाची चौकट दिसेल. त्यावर गणपती बाप्पाची कोरलेली मूर्त आहे. एक लहान मंदिर सुद्धा बघायला मिळतं. त्या मंदिरात महाराजांची मूर्त आहे. दगडाच्या चौकटीवरून पुढे गेल्यानंतर तुम्हाला गडावरील सर्वात मोठी पाण्याची टाकी बघायला मिळेल आणि त्याच्या बाजूला एक छोटी टाकी सुद्धा आहे. तुम्ही जर भर पावसात जाताय तर तुम्हाला ती छोटी टाकी दिसणार सुद्धा नाही. तुम्ही तिथं पडू सुद्धा शकता, पण हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे. आणि तिथं आजूबाजूला अवशेष सुद्धा बघायला मिळतात. गडावरून माथेरान डोंगररांग, इर्शाळगड, प्रबळगड, कलावंतीण दुर्ग, कर्नाळा हे गड पाहायला मिळतात.
थोडं गड फिरलो आणि तिथेच बसून आम्ही चहा बनवला. चहा बनवल्यानंतर थोडी मिसळपाव सुद्धा बनवली आणि सह्याद्रीत बसून भर पावसात त्याचा आनंद लुटला. यापेक्षा दुसरं सुख कोणतं? मिसळपाव बनवताना थोडे कष्ट झाले, कारण पाऊस येत जात होता, त्यामुळे थोडं प्रॉब्लेम झाला. पण खूप सारी मस्ती करत आम्ही सह्याद्रीत हे सुख अनुभवलं. मोठ्या पाण्याच्या टाकीच्या थोडं पुढं गेल्यानंतर एक बुरुज लागतो. त्याच्या खालच्या बाजूला पाण्याची टाकी आहे आणि तिथं महादेवाचं मंदिर सुद्धा आहे आणि तिथं जे पाण्याची टाकी आहे ते पाणी पिण्यायोग्य आहे. गडावर येण्यासाठी जरी 3 ते 4 तास लागत असले तरी गड मात्र हा जास्त मोठा नाही आहे. गड हा 30 ते 40 मिनिटात पूर्ण बघून होतो आणि पूर्ण गड बघितल्यानंतर आम्ही परतीचा रस्ता पकडला. तुम्हालाही आवडेल का माझ्यासोबत महाराजांचे गड किल्ले फिरायला? तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढल्या प्रवासात नवीन गडावर. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. जय शिवराय.